Ramakrishna Hari मित्रांनो. सो आज माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे माझे मिस्टर मला सकाळी सकाळी जॉबवरून घरी नेण्यासाठी येत आहेत. तर आता बघताय तुम्ही किती थंडी आहे आणि मी आलेली आहे. थंडी असल्यामुळे मी स्टोल, जर्किंग सगळं ओव्हरऑल पॅक होऊन आलेली आहे. आणि माझ्या मिस्टरांच्या एक्सप्रेशनवरनं दिसतच असेल तुम्हाला की आता किती थंडी आहे ते. खूप जास्त थंडी आहे बघा. आणि हे असे मस्त सूर्याचे किरण आम्ही अंगावरती घेऊन आम्ही घरी जात आहोत. आता आवरून वगैरे आम्ही निघालो. ह्या माझ्या आई ज्या कॉलवर बोलतायत आणि ही मी जी की मस्त आवरून सध्या फोनमध्ये आहे बिझी मी. पण कशी दिसते मी, छान ना? सो आणि हा माझा भाऊ कॉमेडी मॅन. तर आम्ही असे चौघ जण आहोत. पुढे जाऊन आम्ही आमच्या पप्पांना पिक करणार आहोत. सो आता आम्ही 120च्या स्पीडने आहोत. बघताय तुम्ही स्पीड. छान एन्व्हायरमेंट, मस्त मज्जा घेत चाललो आहोत. गप्पा गोष्टी, गाणे असं सर्व करत मजा करत भावाच्या लग्नासाठी जात आहोत. बघा ते स्पीड आणखीन वाढवलेलं आहे.
पण गेला थांबलोय.
आणि आम्ही इथे आता थांबलेलो होतो पप्पांना पिक करण्यासाठी. हे आमचे पप्पा आणि मम्मी. सो आता आम्ही 5 जण जाणार आहोत. त्यांचं चाललंय की कसं बसायचं हे ते. इथे माझ्या मिस्टरांच्या आवडतीचा कोकाटे वडापाव जो खूप जास्ती फेमस आहे. सो हा फिनिश करण्यासाठी पहिले तर पार्सल घेण्यासाठी गेले ते, म्हटलं टाइम होईल. असे ते वडापाव गरमागरम इथे विकले जातात. ह्यांची पण ॲडव्हर्टाईज होती actually, but it's okay. So आम्ही खातोय आता छान छान गरमागरम. तुम्हालाही भूक लागली असेल नाही खाऊन पाहून, सॉरी. मी तर बोलेल की तुम्हीही एकदा ट्राय करा. इथे जर आलात कधी तळेगाव साईडला तर कोकाटे वडापाव नक्कीच. सो आम्ही पोहोचलोय आता माझ्या भावाच्या लग्नाच्या हॉलवर. इथे ॲक्च्युली उशीर झाला आम्हाला, मिरवणूक चालू आहे आणि आता डिरेक्टली लग्नाच्या टायमिंगवरच पोहोचलोय. मे बी मी अटेंड करेल डान्स अँड ऑल. सो आता आलोय हॉलमध्ये, लग्नाची सुरुवात होईल. नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि इथे बहीण वगैरे सगळे डान्सची प्रॅक्टिस करतायत. नवरी आलेली आहे आता त्यांची. ह्या माझ्या बहिणी ज्या डान्स करतायत, welcome dance. Me actually नाही करू शकली, बट it's okay, काही हरकत नाही. I enjoy. So हे माझे दोन्ही अनमोल रतन, माझे पप्पा आणि माझे मिस्टर. आणि या ठिकाणी आता नवरा आणि नवरीची एंट्री होतीये. सॉरी की मी लग्नाचा शूट आणि जेवणाचा शूट देखील नाही रेकॉर्ड करू शकली, पण त्यांच्यासोबत फोटो मात्र काढला. तर त्यानंतर आम्ही आमच्या दोघांसाठीही टाईम दिला आणि मी माझे एकटीचेही फोटोज काढले. सो कमेंटमध्ये नक्की सांगा की मी आणि आम्ही दोघं कसेही दिसतोय. त्यानंतर ना माझा व्लॉग, माझा चॅनल Vibe with VAIROHI ह्याला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. बेल आयकनवर क्लिक करा. And thanks for watching. Bye bye.